सर्व मान्यवरांना विनंती की त्यांनी स्टेजवर स्थानापन्न व्हावं. सर्व मान्यवरांना विनंती करतो की त्यांनी स्टेजवरती स्थानापन्न व्हावं. माणुसकीचं नातं प्रतिष्ठान हा ग्रुप कोरोनाच्या काळात इस्लामपूरमध्ये स्थापन झालेला ग्रुप आहे. कोरोनाच्या काळामध्ये सगळं जग ठप्प झालं तेव्हा सगळ्यात पहिला महाराष्ट्रात इस्लामपूर ठप्प झालं होतं. इस्लामपूरच्या लोकांना काय करायचं आणि काय नाही आणि याला तोंड कसं द्यायचं कळत नव्हतं. त्या काळात इस्लामपूरला एक अधिकारी होते, DYSP माननीय कृष्णात पिंगळे साहेब. अधिकारी हे अनेक आले गेले, पण सामान्य लोकांचा विचार करणारा, सामान्य लोकांसाठी झटणारा असा एक अधिकारी म्हणून आम्ही पिंगळे साहेबांना ओळखतो. पिंगळे साहेबांनी आमच्यासारख्या काही लोकांना बोलवलं, एक मिटिंग घेतली आणि त्यांनी आमच्यासमोर समस्या मांडली की इस्लामपुरात मायग्रेट होणारे खूप लोक आहेत ज्यांना आता खूप अवघड झालेलं आहे, एक वेळचं अन्न सुद्धा मिळत नाही. अशा वेळी आपण काहीतरी केलं पाहिजे. आणि याच त्यांच्या एका शब्दावर आम्ही सुरुवातीला 6-7 जणच होतो. सर्जेराव यादव साहेब होते, उमेश होता, शिंदे सर होते. आम्ही सगळ्यांनी ठरवलं की एक ग्रुप आपण स्थापन करूया. त्याला नाव दिलं आम्ही माणुसकीचं नातं ग्रुप. आणि कोरोनाने जगाला वाईट काळ शिकवला, पण याच कोरोनाने इस्लामपूरला एक चांगला ग्रुप सुद्धा दिला ज्याचं नाव आहे माणुसकीचं नातं प्रतिष्ठान. कोरोनाच्या काळामध्ये सुरुवातीला मायग्रेट होणाऱ्या लोकांना आम्ही 3 महिने सकाळी आणि संध्याकाळी त्यांच्या जागेवरती, त्यांच्या वस्तीमध्ये जाऊन अतिशय चांगलं दर्जेदार जेवण सकाळी संध्याकाळी आम्ही पोच करत होतो. वारकेदादा आणि त्यांची टीम तोंडाला मास्क लावणार, हातामध्ये ग्लोव्स घालणार आणि बनलेलं जेवण त्या त्या वस्तीत जाऊन वाटणार. काही काळानं प्रत्येक सदस्य बाहेर पडला, तो सदस्य सुद्धा जाऊन त्यांना जेवण वाटायला लागला. यासाठी कुठल्याही खर्चाला कुणीही कमी पडलं नाही. आम्हाला खूप लोकांनी आर्थिक मदत केली आणि कुठेही न थांबता हा ग्रुप कोरोनाच्या काळामध्ये खूप मोठ्या प्रमाणात ऍक्टिव्ह झाला. एवढ्यावर न थांबता या ग्रुपने पुन्हा कोरोनाचा काळ संपल्यानंतर शिक्षणाचा, पोटाचा झाला आता शिक्षणाचा विचार करूया म्हणून अनेक गरीब आणि गरजू मुलं ज्यांचं अर्निंग घरातलं थांबलं होतं त्यांना पुस्तकं, वह्या, कंपास पेटी अगदी शिराळासारख्या डोंगरी तालुक्यातल्या गल्लीतल्या बोळातल्या मुलांच्या घरात जाऊन डोक्यावरून पोती उचलून नेऊन प्रत्येक सदस्यांना आमच्या त्या मुलांना जाऊन तिथे वह्यांचं, पुस्तकांचं वाटप केलं. असे अनेक चांगले चांगले उपक्रम हा माणुसकीचं नातं ग्रुप करत राहिला. त्यानंतरच्या काळात कामेरीचा संकेत पाटील असा एक आमच्या समोर आला. तो छोटा मुलगा होता आणि ज्याला बोन मॅरोचं ऑपरेशन करायची.